व्यासपीठ आणि या विचार मंचावरती उपस्थित असणारे सर्व ओबीसी समाजामधील सर्व नेतेगण विजय साहेब नवरे साहेब तुमची जोडी या व्यासपीठावरती बघून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आठवण नाही पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन दोन हजार अकरा साली जातनिहाय जनगणनेच्या प्रश्नावरती भारतीय जनता पार्टीचा देशाचा नेता शीर्षस्थ नेता स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्या संसदेला जात निहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन खासदार सर्व या नेत्यांच्या बरोबरीनं ओबीसीच्या प्रश्नावरती दिल्लीच्या संसदेला घेराव घालण्यामध्ये सामील झाला होता आज निश्चित मुंडे साहेबांची आतमण होते खर तर मी रोज बोलणारा माणूस आहे एक दोन मिनिटामध्येच मी माझं मनोगत तुमच्या समोर मांडेन आपण बीड जिल्ह्यामध्ये सगळेजण उपस्थित आहात भुजबळ साहेब दोन दिवस झाला इथं सांगितलं जाते भुजबळ साहेब तुम्हाला आम्ही बीड मध्ये येऊ दिला जा येऊ देणार नाही भुजबळ साहेब तुम्ही आज बीड मध्ये आलेले आहात तुमचा एक कार्यकर्ता काल बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यातल्या मुमापूर गावामध्ये जाहीर सभा घेत होता ते का सांगतोय अरे भुजबळ साहेबांचं लांब ओबीसीच्या एका कार्यकर्त्याच्या के केसाला धक्का तरी लावून ला बघा अरे बीड जिल्ह्याची भूमी आहे खूप काही बोलता आहे मी एक जी आर घेऊन आलोय महाराष्ट्र शासनाचा तुमच्या समोर या जी आर मधलं एकच वाक्य मी तुमच्या समोर वाचून दाखवतो भुजबळ साहेब हा जी आर हा ओबीसीचं आरक्षण संपवणार आहे पडळकर साहेब ऐका शासनाचा उद्देश त्यांनी प्रस्तावनेमध्ये लिहिलेला आहे दोन पानाची प्रस्तावना आहे आणि त्यामधलं भुजबळ साहेब मी एकच शेवटचं वाक्य वाचून दाखवतो हे वाक्य असं आहे मराठा समाजास कुणाला मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी या करता शासन निर्णय घेत आहे कुठल्या समाजास कुठल्या समाजास साहेब तुम्ही म्हणता की कुणग्यांना आरक्षण दिले या द्वारे ओबीसी आरक्षणाला दा धक्का लागत नाही भुजबळ साहेब तुम्ही शासन सत्तेमध्ये आहात माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगा की पहिल्यांदा राज्य मागास वर्ग आयोग बरखास्त करा <गयारी> दुसऱ्यांदा सांगा दुसऱ्यांदा सांगा की सर्वोच्च न्यायालयानं मराठा समाजाचं सामाजिक मागासले पण नकारले औरंगाबाद खंडपीठानं तत्कालीन मराठा समाज आणि कुणबी समाज एकच आहेत हे मानण्यास नकार दिलाय सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय साडे सहाशे पानाच्या जजमेंट मध्ये सांगितलंय कि मराठा समाज आणि कुणबी एकच आहे असं म्हणणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय मग हा जो जी आर काढलाय हा सर्वोच्च न्यायालयाचा अनादर करणारा जी आर आहे हा जो जी आर काढलाय तो मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देऊन ओबीसी हो मध्ये घालण्याचा प्रकार आहे माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे एका चौथी नापास माणसाच्या सामन्यावरून या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या आधामध्ये माती कलवण्याचं पाप इतल्या लोकनियुक्त सरकारकडून झालंय बरोबर आहे का हा जरंगे उट सूट कुणावर टीका करतो भुजबळ साहेबांवर टीका करतो टीका कुणावर करतो धनंजय मुंडे साहेबांवर टीका करतो करतो की नाही करतो या जळंगेविषयी बोलायचं म्हणलं चौथे नापास अजी शरम से क्या शर्माना शरम तो शर्माने की आती है खुद ही शरम इतकी बेशरम होती श्रम तुम्ही श्रमात हे क्या बोलतो मी तुमच्या कारण मुख्यमंत्र्यांची आय माय करणारा हो हा माणूस मुख्यमंत्री महोदय हा तुमचा अपमान नाही या महाराष्ट्रामधल्या बारा तेरा चौदा करोड जनतेचा हा अपमान आहे आम्ही ओबीसी बांधवली तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतदान दिलं ज्या लोकांनी आमच्या आरक्षणाला विरोध केला त्यांना आम्ही घरी बसवलं आणि आम्हाला काय फळ दिलं तर हा अरे बाबा नावड्या मधल्या आता इतर सगळी व्यासपीठावर माणसं उपलब्ध आहेत माळी साळी कोळी तेली हटकर धनगर संगर वंजारी लोणारी परीत गुराव घरचे नागिक सुतार लोहार कुंभार बेडर बिडे रामुशी वडार बिंदार माझ्या मुस्लिम समाजामधला शिकलगार कासार बंद अर अर अरे ही माणसं कुठे अरे तर कोण काय कुठे जरा या चौथी ना अरे मी रोज बोलतोय बाबांडोळ आपली माणसे टार्गेट केली जात आहेत आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात आहे आपल्या नेतृत्वाला बदनाम केले जात आहे आपलं आरक्षण आज संपवलेलं आहे लोकनियुक्त सरकारकडून तुमच्या आमच्या आरक्षणाचं संरक्षण झालं नाही प्रत्येक गोष्ट जर आम्हाला न्यायालयामध्ये जाऊन जर ताद मागावी लागत असेल तर मग तुम्ही काय कामाचे गाव गाड्यातल्या अठरा पगड जातीच्या माणसाने तुम्हाला मतदान दिलं तुम्हाला आमदार बनवलं तुम्हाला खासदार बनवलं प्रकाशराव सोळंकी आणि विजय सिंह पंडित ताली बजरंग बप्पा सोडवणे आम्ही तुम्हाला मतदान दिलं नाही दिलं की नाही तुम्ही मतदान येणार दिलं की नाही आरक्षणाचं काय होईल याची भूमिका तुम्ही कधी जाहीर करणार आमच्या पंचायत राजमधलं आरक्षण एक वेळ जाऊ शकता पण तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग आमच्या वाडी वस्ती तांड्यावरून मोहल्यामधून गल्लीमधून जातोय तुम्ही या मतं मागायला विधानसभेला आणि लोकसभेला संरक्षण मागून मिळतं आरक्षण मागून मिळतं अरे हे एपिडिट काढून हा जार काढून कुणाला ओबीसीचं आरक्षण मिळू शकत नाही अरे ओबीसीचं आरक्षण पाहिजे तर तुम्हाला ओबीसी मध्ये जन्माला यावं लागेल तुम्हाला दलित जमातीमध्ये जन्माला यावं लागेल भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्माला यावं लागेल अरे आमच्या आमच्या चार पिढ्याने सामाजिक दुजा भाव भोगलाय त्या, -त्या जातीमध्ये जन्माला आल्यामुळं आम्हाला गाव वगैरे काबाड कष्टाचं काम करावं लागतय आमच्या लोकांना ऊस तोडावा लागतोय आमच्या लोकांना शारीरिक श्रमाच काम करावं लागतय आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही स्वर्गीय हरिनरके नरके साहेब आज तुम्ही हवे होता आज संविधानाचा लिगल ऍस्पेक्ट इथले आमदार खासदार मंत्री मंडळाला सांगायला आज हरी नरके साहेब हवे होते कारण आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही तर आरक्षण म्हणजे आरक्षण म्हणजे सामाजिक प्रतिनिधित्वाचा कायदा आहे आता किती संविधान सांगायचं किती तत्व सांगायची वोट सोड शिव्या दे मुख्यमंत्र्यांना शिव्या दे भुजबळ साहेबांना शिव्या दे मुंडे साहेबांना शिव्या दे अजून कुणाला शिव्या दे भुजबळ साहेब झालं अरे द्या कोण काय कुठे कोण काय नाव घेता सारख कोण आहे की माणसा अरे पीड जिल्ह्या का यांच्या बापाची आहे का, का पीड जिल्ह्याचा सातवाडा यांच्या नावावर लिहिला अरे डॉक्टर निवासी या पीड जिल्ह्यामध्ये आम्ही फिरतो हो? आहोत आता ही सामाजिक न्यायाची लढाई आहे भुजबळ साहेबांनी कधी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला मुंडे साहेब तुम्ही कधी मराठा समाजाच्या एसईबीसी ला विरोध केला कधी तुम्ही ईडब्ल्यू ला विरोध केला अरे आमचं म्हणणं आहे की राज्यकर्ती जमात असलेल्या कोर्टाच्या भाषेत राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला आमच्या बलुत्या आलुद्याच्या ओबीसी मधलं आरक्षण देऊ नका हीच भूमिका आहे का दुसरी काय भूमिका आहे हेच भूमिका आहे ना आता परवा कधी काय म्हणलं म्हणते का भुजबळ साहेबांनी मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा आणि मग भेटला यावं ऐका ऐका अरे भुजबळ साहेबाचा राजीनामा मागत असताना लाज वाटायला पाहिजे होती अरे कारखानदारांचा नेता वायनरी चालवणारा दारूचा कारखाना चालवणारा विखे पाटील हा काही मंत्री पदाचा राजीनामा देऊन तुम्हाला भेटायला आला होता का पडलेला घे पडल्याला एक डझन मंत्री भेटायला आले होते ते काय राजीनामा देऊन आले होते अरे भुजबळ साहेबांचा राजीनामा मागतोय गाव वगैरे आत्रा पगड जातीच चारशे साडे चारशे जाते उपजातींच चा, उप चा। हे आरक्षण आज रोजी गेलंय अरे कोण तायवाडे कोण कुठले कोण कोण आम्हाला देणं घेणं नाही सामाजिक न्यायाची लढाई लढायला आम्ही रस्त्यावर उतरलोय खे बोलणार रोखोक बोलणार आणि आमदार खासदार केलं मंत्री केलं कारखानदार केलं त्या माणसांना घरी बसवण्यासाठी इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी बांधवांना राजकारण करायला लावणार एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझा लांबलेला मनोग थांबवतो धन्यवाद जय हिंद जय ज्योती जय भीम जय मंदार जय महाराष्ट्र